या दोन खतांचा वापर करून जर तुम्ही सोनचाफ्याच्या झाडाला दिलेत तर झाडाची वाढ ही चांगली होऊन झाड कळ्या फुलांनी अगदी भरगच्च होऊन जाईल. नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपले YouTube channel S P gardening मराठीमध्ये. आज आपण या व्हिडिओमध्ये सोनचाफ्याच्या झाडाविषयी माहिती पाहणार आहोत. झाडाच्या चांगल्या वाढीसाठी, भरपूर कळ्या फुले येण्यासाठी झाडाला कोणती खते द्यायची, आता उन्हाळ्यामध्ये झाडाची काळजी कशी घ्यायची, त्यासाठी कोणती कामे करायची, या सगळ्या विषयाची माहिती देखील पाहणार आहोत. तर त्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा आणि जर तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक व चॅनेलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. कुंडीमध्ये लावलेल्या या सोनचाफ्याच्या झाडाच्या वाढीसाठी, भरपूर फुलांसाठी याला वेळोवेळी खते देणे जसे आवश्यक असते, तसेच या झाडाची आता उन्हाळ्यामध्ये थोडी काळजी घेणे हे आवश्यक आहे. झाडाच्या या वाढीसाठी याला भरपूर सूर्यप्रकाश मिळणे हे जरी आवश्यक असले तरी आता उन्हाळ्यामध्ये जे दुपारचे कडक ऊन असते त्या उन्हापासून मात्र या झाडाचे संरक्षण करावे, कारण कडक उन्हामुळे झाडावरची जी पाने आहेत ती करपल्यासारखी होतात, पाने पिवळे होऊन ही गळायला सुरुवात होते. त्यामुळे साहजिकच आपले झाडाची वाढ देखील ही चांगली होत नाही. झाडाची पाने ही हिरवीगार टवटवीत राहण्यासाठी तुम्ही सकाळच्या किंवा संध्याकाळच्या वेळी हा पाण्याचा हा फवारा करू शकता. अशा प्रकारे पाण्याचा फवारा केल्यामुळे झाडाच्या पानामध्ये हा ओलावा टिकून राहतो आणि आपली जी झाडाची पाने आहेत ती हिरवीगार होण्यासाठी ही मदत होते. झाडाची पाने ही जेवढी निरोगी तजेलदार असतात तेवढेच आपले झाड देखील ही निरोगी असते आणि अशा झाडावरतीच भरपूर फुले ही लागत राहतात. सोनचाफ्याच्या या झाडाच्या वाढीसाठी याला पाणी देखील हे प्रमाणशीर मिळणे हे आवश्यक आहे. झाडाच्या या वाढीसाठी कुंडीतील मातीमध्ये हा ओलावा राहणे हे आवश्यक आहे. त्यामुळे आता उन्हाळ्यात या झाडाला दररोज पाणी देणे हे आवश्यक आहे, कारण उन्हामुळे कुंडीतील माती ही लवकर कोरडी होते, सुकते सुकते. त्यामुळे जर आपण पाणी दिले नाही तर झाड देखील ही सुकण्याची शक्यता असते. तर पाणी देताना हे नेहमी सकाळच्या किंवा संध्याकाळच्या वेळीच द्यायचे आणि जेव्हा पाणी द्याल तेव्हा झाडाच्या या शेवटच्या मुळापर्यंत व्यवस्थित पोहोचेल इतपत भरपूर पाणी हे मिळणे देखील हे आवश्यक आहे. आणि पाणी देताना हे दुपारच्या वेळी हे कधीही द्यायचे नाही, कारण उन्हामुळे ही कुंडीतील माती ही गरम झालेली असते आणि अशा वेळेस जर तुम्ही पाणी दिले तर पाणी हे गरम होते आणि आपल्या झाडाच्या ज्या मुळ्या आहेत त्या सुकण्याची, खराब होण्याची ही शक्यता असते. आता आपण सोनचाफ्याच्या झाडाला देण्यासाठी ज्या दोन खतांचा वापर करणार आहोत त्यातील हे जे पहिले खत आहे ते म्हणजे मी हे शेणखतापासून हे लिक्विड खत तयार केलेले आहे. उन्हाळ्यामध्ये अशा प्रकारची ही लिक्विड खते जर झाडांना दिली तर त्याचा खूप चांगला असा हा फायदा होतो. तर हे शेणखत तयार शेणखतापासून खत तयार करण्यासाठी जे शेणखत आहे ते दोन ते तीन दिवस अशा प्रकारे हे पाण्यामध्ये हे भिजत ठेवायचे, जेणेकरून याच्यातील जी पोषक तत्वे आहेत ती पाण्यामध्ये उतरतील आणि आपले हे जे खत आहे ते तयार होईल. आणि तयार झालेले हे जे खत आहे ते देखील देताना तसेच झाडाला न देता ते पाण्यामध्ये हे डायल्यूट करून नंतरच द्यायचे आहे, कारण तयार केलेले खत हे थोडे स्ट्रॉंग असल्यामुळे झाडाला नुकसान होण्याची देखील शक्यता असते. शेणखतामध्ये हे नायट्रोजनचे प्रमाण हे भरपूर असल्यामुळे आपल्या झाडांची वाढ ही चांगली होते, पानांचा आकार हा मोठा होतो, पाने हिरवीगार तजेलदार होण्यासाठी या खताचा खूप चांगला असा हा फायदा होतो. त्यामुळे महिन्यातून एकदा तरी या खताचा वापर हा जरूर करावा. शेणखत जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही गांडूळ खत, कंपोस्ट यासारख्या खताचा देखील हा वापर करू शकता. त्यानंतर मी हे जी खत म्हणून दुसरी वस्तू घेतलेली आहे ते म्हणजे या सुकलेल्या केळीच्या साली आहेत. केळीच्या साली या झाडांना कळ्या फुले येण्यासाठी अतिशय फायदेशीर अशा आहेत, कारण याच्यामध्ये फुले येण्यासाठी ज्या घटकांची, पोषक तत्वांची म्हणजेच पोटॅशियम, फॉस्फरस यासारखे जे घटक आहेत ते मुबलक प्रमाणामध्ये असतात. त्यामुळे याचा वापर जर झाडाला खत म्हणून केलात तर झाडाला भरपूर अशा कळ्या व फुले येण्यासाठी याचा चांगला असा हा फायदा होतो. अशा प्रकारे केळीच्या साली तुम्ही आता उन्हाळ्यामध्ये सुकवून ठेवल्यात तर वर्षभर त्याचा खत म्हणून हा वापर करता येईल. केळीच्या सालीप्रमाणेच तुम्ही बटाट्याच्या सालीचा देखील हा वापर करू शकता. आता या दोन्ही वस्तू या झाडाला खत म्हणून देण्यापूर्वी झाडाच्या कुंडीतील जी माती आहे ती अशा प्रकारे हलवून थोडी मोकळी करावी. त्यामुळे आपण झाडाला जी पण खते पाणी देतो ते अशा मातीमध्ये ही व्यवस्थित मिक्स होतात आणि आपल्या झाडाला त्याचा चांगला असा हा फायदा होतो. आता हे खत झाडाला किती प्रमाणामध्ये द्यायचे तर बारा ते पंधरा इंचाच्या कुंडीमध्ये लावलेल्या या सोनचाफ्याच्या झाडाला केळीच्या ज्या साली आहेत त्या दोन ते तीन तुकडे या प्रमाणामध्ये आणि जे आपण शेणखतापासून लिक्विड खत तयार केलेले आहे ते एक ते दीड मग हे महिन्यातून एकदा अशा प्रकारे या दोन वस्तूंचा वापर तुम्ही खत म्हणून सोनचाफ्याच्या झाडाला केलात तर झाडाची वाढ ही चांगली होऊन झाड कळ्या फुलाने अगदी भरगच्च होऊन गेलेले तुम्हाला दिसून येईल. तर कसा वाटला व्हिडिओ मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.